दर्याबाई पाडळी अर्थात अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात वडगाव दर्या या ठिकाणी दर्याबाई व वेल्हाबाई या दोन्ही बहिणींचे देवीचे मंदिर सुप्रसिद्ध आहे. कान्हूर पठारजवळ हे गाव वसलेले आहे. श्री क्षेत्र वडगाव दर्या हा एक रमणीय परिसर असून तो वृक्षवल्लरींनी वेढलेल्या निसर्गरम्य एका दरीत वसलेला आहे. याच ठिकाणी दर्याबाई व वेल्हाबाई या देवीचे देवालय हे डोंगराच्या कपारीत कोरलेले आहे. दोन्ही देवीच्या मूर्ती या प्राचीन व स्वयंभू आहेत. दाट झाडीत खाली दरीत देवीच्या मंदिरात जाण्यासाठी शंभर सव्वाशे पायरी उतरून जावे लागते. पायरी उतरताना परिसरातील माकडांची टोळी भक्तांजवळ प्रसाद ग्रहण करण्याकरिता येतात. उतरून आल्यानंतर उजवीकडे डोंगर कपारीत दर्याबाई व वेल्हाबाई यांची कळसविरहित शेजारी शेजारी मंदिरे आहेत. मंदिराजवळ डोंगर कपारीतून वाहणारे <laughs> झुळझुळ पाणी झिरपत असते. मंदिरात सदैव पाणी झिरपत असते. दर्याबाईच्या शेजारी वेल्हाबाई मंदिरात जाण्यासाठी छोटा दरवाजा आहे, तेथून वाकून जावे लागते. दोन्ही देवा बहिणी असून मोठ्या बहिणीने दर्याबाईने कोपराने तो दरवाजा निर्माण केला आहे अशी ख्याती आहे. या देवस्थानाचे एक कुतूहल व विशेष म्हणजे दरीच्या वरील भागात एक मोठं भक्तीने करतात. या शेतातील उत्पन्न देवीला व तेथील वास्तव्य करणाऱ्या वानरसेनेकरिता आहे. सर्व गावकरी करणाऱ्या वानरसेनेकरिता आहे. सर्व गावकरी आनंदाने व भक्तीने या शेतीची मशागत करतात. या कामात कुचराई करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतीची नासाडी ही वानरसेना नासाडी ही वानरसेना करते अशी ख्याती आहे. ही वानरसेना चांगलीच माणसाळलेली आहे. गावात लग्न व अन्य धार्मिक कार्यात या वानरसेनेतील प्रमुख वानराला मानाचा फेटा मुंडासे बांधण्याचा रिवाज आहे. वानरसेनेला पंगतीत जेवण्यासाठी आमंत्रित केले जाते. मानाचा फेटानंतर हे वानर तुकडे तुकडे करून आपल्या वानर बांधवात वाटून घेतात. हा परिसर हा परिसर निसर्गाने नटलेला आहे. धबधब्याजवळ एक भुयार तयार झाले आहे. या भुयारात एक किलोमीटरपर्यंत सर्व प्राणी संचार करतात. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये हे भुयार दगडमातीने बुजले गेले आहे, परंतु अद्याप एकशे पन्नास फुटापर्यंत गुहा आहे.
शिरूर, पारनेर आणि श्रीगोंदा परिसरातील या पर्यटन आणि धार्मिक स्थळांबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्या शिरूर